गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे घन. बाहेर छान पाऊस पडत होता. घरातला रेडिओ सुरू होता. घन आज बरसे मनावर हो. आहा, बाहेर मस्त पाऊस आणि ही रेडिओवरची चिंब भिजवणारी गाणी. यासोबत गरमागरम कांदा भाजी हवी होती मनू. आजोबा आजीला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाले. हो ना आजोबा, आजी करणार आहे पण उद्या. अगदी बरोबर मनू. अचानक खूपच गारवा आलाय हवेत, डोक्यात घण घातलाय नुसता. म्हणून गवती चहा आणि आल्याचा कडक चहा केलाय. भजी नसली तरी तो आपण आत्ता घेऊच शकतो ना, असं म्हणत आजीने मनू आणि आजोबांना चहा दिला. आहा, चहाचा भुरका घेत मनू म्हणाली, पण आजी घन म्हणजे ढग, मेघ, आभाळ ना, मग ते डोक्यावर कसं बसेल? बरोबर आहे तुझं, पण हे घण घालणं म्हणजे डोकं खूप दुखणं. आजी चहाच्या रिकाम्या वाटीने कपाळावर शेक घेत म्हणाली. मग आमच्या गणितात सुद्धा घन आहे की, 2चा घन म्हणजे 8 असं. बरोबर. गणितातला घनाचा ठोकळा पण माहिती असेलच की, त्याचं उदाहरण म्हणजे सापशिडीमधला फासा. अरे हो की. एवढंच नाही मनू, या काना मात्रा नसलेल्या दोन अक्षरी शब्दाचे आणखीही अर्थ आहेत. लोहाराच्या हातोड्यालाही घण म्हणतात, बर्फाला पाण्याचे घनरूप म्हणतात. म्हणजे इथे घन म्हणजे घट्ट. इतिहासात घनघोर लढाई म्हणून घन येतो तेव्हा तो तुंबळ किंवा हातघाईची या अर्थानं येतो. आणि घनदाट जंगल असं सुद्धा म्हणतो आपण, त्यातला घन तो गर्द किंवा दाट या अर्थानं वापरला जातो. आणि हे जे वातावरण किंवा अंतराळ आहे ना, त्याला घनाश्रय असंही म्हणतात. म्हणजे या घनांचं, मेघांचं आश्रयस्थान. अगदी बरोबर. आणि ही भूपाळी माहितीये का तुला? घनश्याम सुंदरा, याचा अर्थ घनासारखा, ढगासारखा सावळा काळा रंग. ओ अगं, म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं झालं की या घन शब्दाचं. करेक्ट. चल आता हे घन बरसताना पाहूया, असं म्हणत आजी आणि मनू ओसरीत बसून पावसाचा आनंद घेऊ लागले. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.